मित्रांनो, जय महाराष्ट्र आणि सर्वांना जय हिंद, राम राम. बघा, आजचा व्हिडिओला आपण सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला मी काही व्हिडिओ दाखवतोय, तुम्ही हा एक व्हिडिओ बघून घ्या.
शिंद्यांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे? जे जे या महाराष्ट्रात येऊन जय गुजरात बोलतात त्यांचं म्हणणं तुम्ही काय त्या गांभीर्याने घेताय? ते का महाराष्ट्रात राहिले आहेत का?
आप आगे चलो, हम साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
हा मेळावा मुळात मराठी भाषेच्या विजयासाठी तिथं केला होता. कारण काय की याच्या माध्यमातून जे हिंदीचा सक्तीचा GR यांच्या मते जो लादला होता तो रद्द करायला Uddhav Thackeray यांच्या मावळ्यांनी किंवा Uddhav Thackeray यांनी असा एक मोठा सहभाग घेऊन असं कुठं रान पेटवून तो कुठं म्हणजे आपणच एखादा GR आणला आणि तो आपलाच GR आपणच दूर केला म्हणून त्याचाच विजयोत्सव त्याने सुरुवात केली. बघा, हास्यास्पद आहे का नाही? एखादा GR आपणच आणतो आणि ते GR चुकीचा होता म्हणून आपणच बोंब बोलतो आणि तो GR cancel झाला म्हणून परत आपण त्याचा विजयोत्सव करतो, आपण त्याचा विजय हा म्हणजे साजरा करतो. यामध्ये कुठलं मोठेपण आहे की आपलाच अपमान आहे हे सुद्धा पाहणं तेवढंच जोखमीचं आणि महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि व्हिडिओ शेअर करा. आपलं चॅनल अजून लहान आहे, त्यामुळं तुम्ही आपल्या चॅनलला आर्थिक सुद्धा मदत करू शकता. तुम्हाला साईडला स्कॅनर, तुम्हाला खाली आपली UPI ID तुम्हाला मी देत आहे, नंबर देत आहे. आता बघा, व्हिडिओला सुरुवात आपण करूया. ते सभा होती विजयोत्सवाची, एक जल्लोष, एक असा महाराष्ट्रामधील इव्हेंट, ते मराठी भाषेसाठी ना झेंडा ना कुठला अजेंडा, फक्त मराठीचा एक मुद्दा घेऊन त्या ठिकाणी विजयोत्सव जो होणार होता आणि तो काही मेळावा होता तो वरळी येथे डोम ठिकाणी भरवला होता. आणि त्यामध्येच Uddhav Thackeray साहेबांच्या एक प्रिय खासदार, हिंदी भाषिक, उत्तर भारतीय आणि पूर्णपणे हिंदी बोलणाऱ्या प्रियंका चतुर्वेदी, तुम्ही त्यांनाही एक वेळेस ऐकून घ्या. तुम्हाला यामधून नेमकं मराठीविषयीचं प्रेम किती आहे, नेमकं मराठीचं प्रेम काय आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी लोक, मराठी कार्यकर्ते असताना एका प्रांतीय, एका हिंदी भाषिक महिलेला तुम्ही पहिलं मराठी शिकवा आणि ते तुम्ही तिला खासदार केले राज्यसभेचं. हाही विषय या ठिकाणी महत्त्वाचा आहे मित्रांनो. पण आता आपल्याला त्या विषयावरती बोलायचं आहे. तो विषय आहे म्हणजेच त्या मेळाव्याचा. त्या मेळाव्यामध्ये raj thackeray यांनी परखडपणे आपलं मत मांडलंय आणि point to point, step by step त्यांनी प्रत्येक मराठी विषयाची तळमळ जी काय आहे, तो आपलेपणा आहे, जी काही त्यांचं काही रिलेशन आहे ते त्यांनी सगळं समोर हे स्पष्ट केलं आहे. पण या ठिकाणी raj thackerayंना जे काही सुरू केले होते ते अजेंडा झेंडा, म्हणजे ह्या मेळाव्यामध्ये कुठल्याही पक्षाचा सहभाग नाही, हे फक्त आपण मराठी माणसं म्हणून आपण सोबत आलोय, आपण फक्त तो अजेंडा आपला काय आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी ही टिकली पाहिजे. त्या सभेसाठी ज्या आशेनं, ज्या एका उद्देशाने त्या ठिकाणी लोक गेले होते त्या सगळ्याचा त्या ठिकाणी भ्रमनिरास हा झालेला आहे. त्यातला जो अजेंडा होता raj thackerayंचा हा मराठी भाषेसाठी होता, राजकारणासाठी नव्हता. raj thackerayंचा प्रत्येक शब्द हा मराठी भाषेकरता होता आणि मराठी माणसाकरता होता. त्यांचा शब्द चुकूनही कधी मनसेसाठी किंवा कुठल्या दुसऱ्या पक्षासाठी द्वेषाचा नव्हता. हिंदी, मराठी, महाराष्ट्र हा त्यांचा अजेंडा हा निस्वार्थी त्याने पूर्णपणे केलेला आहे. पण त्याच ठिकाणी ज्यावेळेस raj thackerayंचं भाषण झालं आणि त्या ठिकाणी बारी आली uddhav thackerayंची, त्यावेळेस जो काही गोष्टी घडल्या त्या पूर्णपणे शुद्ध राजकीय होत्या. आणि तुम्हाला एक गोष्ट मित्रांनो कळली का, वारंवार uddhav thackeray आता ते मराठीचा मुद्दा घेऊन पुढे आले, पण वारंवार त्याच्या भाषणामधून तुम्ही बघा, प्रेक्षकांच्या टाळ्या मिळवण्यासाठी ते नेहमी हिंदीच्या पिक्चरचा सहारा घेतात. त्यामुळं निखिल वागळे हे बोलले होते की यांना यांची uddhav thackerayंची संस्कृती ही पिक्चरची आहे, तिथल्या अभिनयाची, तिथल्या अभिनेत्यांची आहे. त्यांनी मागच्या भाषणामध्ये नाना पाटेकरांचं नाव घेऊन त्यांनी पिक्चर प्रहार सांगितला होता. त्यांनी आता परत पुष्पामध्ये डायलॉग ते बोलले होते, झुकेगा नाही साला, म्हणजे यांना हिंदी डायलॉग चालतात, भाषणामध्ये ते हिंदी भाषा बोलतात, पण एखादा परप्रांतीय किंवा हिंदू व्यक्ती एखाद्या वेळेस हिंदी बोलत ते चालत नाही, असं तो विषय नाही आपला. पण या ठिकाणी त्यामध्ये जी आश्लेषता होती ते उठणार नाहीत, त्या अशा गोष्टी होत्या. पण त्या गोष्टी फक्त टाळ्यासाठी होत्या. गद्दार, अण्णाजी पंत, तो अंतरपाट, ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर यांची फक्त तळमळ आणि मळमळ फक्त एवढी होती की ही सत्ता आपल्याला कशी मिळेल, महानगरपालिका ही आपल्याकडे कशी येईल, फक्त यांकडे यांचा अजेंडा होता. तुम्ही आतापर्यंत दोन व्हिडिओ तुम्हाला दाखवलेले आहेत, हे पूर्वी तसे होते, आता हे असे आहेत. पण या ठिकाणी जो महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, तो महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा जो काही त्या सभेला, त्या मेळाव्याला जे सुरुवातीला जे काही गाणं लागलं होतं महाराष्ट्र गीत, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रामध्ये मित्रांनो चालू केलं किंवा ते लागू केलं की महाराष्ट्राचं हे राष्ट्रगीत आहे आणि ते राष्ट्रगीत महाराष्ट्राचं महाराष्ट्रगीत हे प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे अजूनही चालतं आणि चालवलं जातं. आता विशेष म्हणजे काय, ह्या सगळ्या ह्या मेळाव्यामध्ये काही गोष्टी मित्रांनो लक्षामध्ये आल्या. raj thackerayयांचं जे काही भाषण होतं, वक्तव्य शैली होती, हे पूर्णपणे बाळासाहेब ठाकरेंची प्रतिकृती आहे. राजकारण कुठं करावं, समाजकारण कुठं करावं हे raj thackerayयांना चांगलंच माहीत आहे. पण raj thackerayयांनी बोलता बोलता एक वाक्य बोललंय, तेच वाक्य सर्व काही सांगून जाते मित्रांनो. ते वाक्य म्हणजे जे बाळासाहेबांना जमलं नाही उद्धव आणि राज या दोघांना एकत्रित करण्यासाठी, पण ते फडणवीसांनी, devendra fadnvisांनी ते करून दाखवलं, हे त्यांनी बोललेत. पण यावरतीही आता आपले देवेंद्र भाऊ म्हणले की मला यांचं पुण्य लागेल किंवा मला वरून आशीर्वाद मिळतील बाळासाहेबांचे. त्या दोन्हीही स्पष्ट वक्त्यामध्ये कधीही अरेरावी हमरीतुमरी तुम्हाला ऐकायला मिळाले नसेल, एकमेकाविषयी द्वेष नाही, काय नाही. मग त्या ठिकाणी आता देवाजीच्या मनामध्ये आलं होतं दोघांची भेट घडवायची. हे भेट घडवायचे कारण काय होते? या ठिकाणी devendra fadnvisांनी जी काही पाठीमागे राजकारण चाललं महाराष्ट्रामध्ये आणि जे काही झालं त्यामध्ये raj thackeray, uddhav thackeray या दोघांना एकत्रित एका मंचावर आणण्याचं कारण काय की महाराष्ट्रापुढे devendra fadnvisांनी raj thackerayंच्या समोर उद्धव ठाकरेंना एक्सपोज केले मित्रांनो. ते एक्सपोज असं केलंय की uddhav thackeray टोमणे बहादूर आहेत, uddhav thackeray राजकारणासाठी कुठल्या थराला जाऊ शकतात, uddhav thackeray म्हणजे नेमके काय आहे, त्यांचा अजेंडा काय आहे, हे पूर्णपणे दाखवून दिलंय त्या सभेच्या माध्यमातून. हे दोघं भाऊ एकत्रित होते फक्त असायचं कारण होतं ते म्हणजे मराठीचा मुद्दा, राजकारणाचा मुद्दा नाही. आणि त्यावेळेस raj thackerayंनी हे स्पष्ट सांगितलंय की जे काही मेळावा आहे ते फक्त मराठीसाठी आहे, मराठी माणसासाठी आहे, तो राजकीय नसणार आहे. पण त्याच मेळाव्याची शान, सगळी इज्जत, अब्रू हे उद्धव साहेबांच्या भाषणानं घातलेली आहे. आणि त्यातून फक्त एक द्वेषाचा आणि सत्तेच्या मळमळीचा तळमळीचा वास हा पूर्णपणे येत होता. आपल्याला असं या ठिकाणी म्हणलं तरी काही वेगळं ठरणार नाही. पण या ठिकाणी आज शिंदे साहेबांनी एक त्यावरती एक गोष्ट सांगितली मित्रांनो. मी शिंदे साहेब काय म्हणतो, कारण ते प्रत्येक वेळेस टीकेला उत्तर टीकेने देत नाहीत. त्यांना प्रश्न विचार, तुमच्यावरती टीका झाली, पण ते बोलले त्यांचं कामच टीका करायचं आहे.
आपण आपली टीका न करता आपण त्या गोष्टी कामातून करून दाखवायचे, तेच त्यांनी 2.5 वर्षामध्ये करून दाखवलं आणि लोकांच्या मनातील मुख्यमंत्री होऊन गेले ते. हे कुठल्याही गोष्टी असेच नाही मिळत. आणि raj thackeray सुद्धा कधीही त्यांच्यावर कुठलेही टीकास्त्र झाडत नाहीत, कारण raj thackerayंना माहिती आहे की शिंदेंनी महाराष्ट्राकरता बरंच काही चांगलं केलेलं आहे. आता शिंदे साहेब बोलले की एकाने मराठीबद्दलची असलेली तळमळ बोलून दाखवली व तळमळ दाखवली आणि दुसऱ्याने फक्त सत्तेची मळमळ दाखवली, हे मला या ठिकाणी 100% खरं वाटतं. आता या विषयावरती तुमचं वैयक्तिक मत काय हे खाली तुम्ही नोंदवायला विसरू नका. पण जे काही पूर्वीचे uddhav thackeray, आताचे uddhav thackeray, त्यामध्ये बदल काहीच नाही, त्या सगळ्या गोष्टी आहेत. फक्त आपल्या समोर बसलेल्या लोकांना खुश करण्यासाठी ते काही डायलॉग्स आणतात, काही गोष्टी बोलतात, ते डायलॉग्स पूर्ण हिंदी असते. आणि त्यांना म्हणे कुणीतरी साऊथच्या नेत्यांनी फोन केला होता, तामिळनाडूच्या वगैरे, स्टॅलिन काहीतरी त्यांनी. मग या ठिकाणी माझा तुम्हाला एकच मित्रांनो प्रश्न आहे की uddhav thackeray हे मराठी भाषिक आहेत, स्टॅलिन हे तामिळ भाषिक आहेत, मग ह्या दोघांमधील शुभेच्छा कशा झाल्या? एकमेकाला एकमेकांनी कसं बोललं? ही भाषा कुठली होती? मराठीच होती की इंग्लिश किंवा हिंदी होती? तेही लोकांसमोर सांगा. संजय राऊत आजच बोललेत की दोघांनी बोलले फोनवरती, त्यांना साऊथचे फोन येतात. मग या ठिकाणी प्रश्न असा आहे, तेही खालचे भडवे काय बोलतात बोलताना की हिंदी नको आहे, आमची प्रांतीय भाषा चांगली आहे. पण या ठिकाणी ज्यावेळेस ते असं बोलतात त्यावेळेस यांनी स्पष्ट करावं की यांनी कुठल्या भाषेमध्ये एकमेकांना त्यांचं बोलणं झालेलं आहे. म्हणजे हा फक्त एक गोष्ट चाललेली आहे की खोटं बोला रेटून बोला, आणि फक्त मुद्दा कुठला घ्यायचा, 50 वर्ष झालं एकच यांचा अजेंडा आहे, तो म्हणजे मुंबई गुजरातची होणार, मुंबई वेगळी होणार. आताचा नाही मित्रांनो, तुम्ही काढून हिस्ट्री बघा, एकच अजेंडा आहे फक्त. आणि दुसरा अजेंडा आता हा नवीन कल्ला मराठींचा, पण मराठीचा कैवारी हे raj thackeray आहेत हे लोकांना कळलं. आणि देवाभाऊनं पूर्णपणे मनपापासून uddhav thackerayंना खूप दूर होऊन गेले आणि आता uddhav thackerayपेक्षा ताकद जे आहे मुंबईमध्ये ते raj thackerayंचे आहे. पुढं यातून मला स्पष्ट वाटतं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.